नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपचं ठरलं, काही झालं तरी तोंडावर आपटायचंय, पण विजय हा खेचूनच आणायचा. म्हणजे जे काही कटकारस्थान ते करतात त्यामध्ये कुठलंही गिल्ट फिलिंग त्यांना नसते, ते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये समोर येतात. जून दोन हजार बावीस मध्ये सुद्धा महाराष्ट्रात ठाकरे सरकार असताना राज्यसभेपाठोपाठ विधान परिषदेवरही पुरेसं संख्याबळ नसताना भाजपनं विजय खेचून आणला होता. तत्कालीन महाविकास आघाडीसाठी हा खूप मोठा धक्का मानला जात होता. त्यावेळी तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी हा करिश्मा करून दाखवला. एवढंच नाही तर त्यानंतर शिवसेनेत जो भूतो ना भविष्यती असा राजकीय भूकंप झाला तो अवघ्या देशानं पाहिला. विधान परिषद निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी वेगळी वाट धरत अख्खा पक्षच ताब्यात घेतला. आता तुम्हाला वाटलं असेल त्या निवडणुकीचा आता काय संदर्भ, तर थोडं थांबा. काल परवाच्या हिमाचल प्रदेशातील एका जागेसाठी झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी काँग्रेसला बहुमत असतानाही पराभव स्वीकारावा लागला, कारण त्या ठिकाणी सेम महाराष्ट्राचा सीन रिपीट झाला. त्यामुळे हिमाचल प्रदेशातही आता ऑपरेशन लोटस राबवलं जाणार का असा प्रश्न निर्माण होत होता. बहुमत असतानाही काँग्रेसला राज्यसभेची एक जागा जिंकता न आल्यानं आता तेथेही आमदार बंडाच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. उत्तर भारतात जेमतेम हिमाचल प्रदेश या एकाच राज्यात बहुमतानं काँग्रेस सत्तेत आहे आणि तेथूनही पाय उतार होणार अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. म्हणजे भाजपाचं मिशन काय, फोडा आणि राज्य करा हेच आहे का असा प्रश्न. हिमाचल प्रदेशात राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांना अत्यंत लाजिरवाणा पराभवाचा सामना करावा लागला. अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत हिमाचल प्रदेशात भाजप उमेदवार हर्ष महाजन यांचा विजय झाला. हिमाचल प्रदेश विधानसभेत काँग्रेस पक्षाला स्पष्ट असं बहुमत असूनही राज्यसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांना पराभवाचा सामना करावा लागला. हिमाचल विधानसभेत काँग्रेसचे चाळीस, भाजपचे पंचवीस तर तीन अपक्ष आमदार आहेत. भाजपकडे पंचवीस आमदार असतानाही त्या ठिकाणी ते राज्यसभेचे उमेदवार देतात, इथेच घोळ होता. हिमाचलमध्ये एका जागेसाठी राज्यसभेची निवडणूक पार पडली. त्या एका जागेला निवडून आणण्यासाठी आमदारांची गरज होती. काँग्रेसकडे चाळीस आमदार असल्यानं साहजिकच राज्यसभेची ही जागा काँग्रेस आपल्या खिशात घालणार असं बोललं जात होतं. परंतु ही जागा जिंकण्यासाठी भाजपकडे तब्बल दहा आमदार कमी असतानाही भाजपनं या ठिकाणी आपला उमेदवार उतरवण्याचं धाडस केलं आणि तिथेच खरा गेम चेंज झाला. कसंही करून ही जागा जिंकायचीच, प्रसंगी काँग्रेसचे आमदार फोडण्याची वेळ आली तरी चालेल असं भाजपनं ठरवलं होतं आणि झालंही तसंच. काँग्रेसच्या सहा आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं. काँग्रेसकडून प्रख्यात कायदेतज्ञ अभिषेक मनु सिंघवी हे मैदानात होते, तर भाजपकडून हर्ष महाजन यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत काँग्रेस आमदारांना भाजपकडून धमकवण्यात येत असल्याचा आरोप मुख्यमंत्री सुखविंदर सिंह यांनी केला. मतदानापूर्वीच हा आरोप केला होता. या निवडणुकीत एकूण नऊ आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचं मुख्यमंत्री यांनी म्हटलंय. यात तीन अपक्ष आमदार होते तर सहा काँग्रेस आमदारांनी आपलं इमान विकून भाजपला मतदान केलं असल्याचं सुखविंदर सुखू यांनी म्हटलंय. काँग्रेस आमदारांनी असं का केलं, याचा सरकारवर काही परिणाम होणार का, असे प्रश्न निर्माण झालेले होते. काँग्रेसचा अधिकृत उमेदवार राज्यसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाजप सत्ताधारी काँग्रेसवर अविश्वास ठराव मांडण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त करते. दुसरीकडे असं सांगण्यात येत होतं की सोनिया गांधी या हिमाचल प्रदेशातूनच आपली राज्यसभेची उमेदवारी लढवणार होते, परंतु ऐनवेळी त्यांनी राजस्थानातून राज्यसभेसाठी अर्ज भरत स्वतःला सुरक्षित केलं. जर सोनिया गांधी यांनी हिमाचल प्रदेशातून राज्यसभा लढवली असती तर कदाचित हिमाचल प्रदेशात आज जी बंडाळी झाली ती झालीच नसती. परंतु याची कल्पना काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना आधीच असल्या कारणानं त्यांनी सोनिया गांधींची उमेदवारी ऐनवेळी राजस्थानकडे वळवल्याची चर्चा. दरम्यान राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसला मिळणारे हादरे पुढील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अधिक तीव्र होतील, कारण भाजप ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षातील नेते आपल्या गळाला लावत आहे. त्यामुळे काँग्रेसचे काँग्रेसने यावेळी पक्षातील नेत्यांमधील असंतोष कमी करून त्यांचे मनोबल वाढवणं या ठिकाणी गरजेचं आहे. मूळ म्हणजे असं, चंदीगडमध्ये ज्यावेळी महापौर किंवा जो भाजपचा निवडणूक निरीक्षक होता त्याचा ज्या पद्धतीने तमाशा सुप्रीम कोर्टाकडून लाईव्ह दाखवण्यात आला, त्याच पद्धतीने हिमाचल प्रदेशामधील जो तमाशा झाला तो सुद्धा उभ्या महाराष्ट्रानं लाईव्ह पाहिला. जे घडतंय ते फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात सुरू आहे. मग कशा अर्थानं म्हणायचं की मोदी चारसो पार कसे करतील? फोडायचं राज्य करायचं अशी स्ट्रॅटर्जी जर पुढच्या निवडणुकांसाठी असेल तर मग सत्तेत हे आहेत तर कशाच्या जीवावर आहे असा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो. कमेंट करा, या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे जरूर कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.